आपण पाहताय ChangbhalaNews. ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून मोटरसायकलवरील दोघेजण गंभीर जखमी. पुणे बेंगलोर महामार्गावरील कराड नजीक नांदलापूर गावच्या हद्दीतील घटना. काय घडलं चांगभलं न्यूजवर पाहूया सविस्तर. आज बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगलोर महामार्गावरील नांदलापूर गावच्या हद्दीत कोल्हापूर ते कराड जाणाऱ्या लेनवर पुढे चाललेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून निघालेल्या मोटरसायकलची धडक बसली. या अपघातामध्ये मोटरसायकलवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच क्रेनचे सुनील कदम, दस्तगीर आगा, राहुल कदम यांनी घटनास्थळी पोहोचून अमृत बाबर यांच्या ॲम्ब्युलन्समधून दोन्ही जखमींना तातडीने कराडच्या कृष्णा रुग्णालयात दाखल केले. तसेच अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांना सहकार्य केले. अपघातग्रस्तांना अमृत बाबर, DP Jain PRO officer Dastagir Aga, क्रेनचे सुनील कदम, राहुल कदम यांनी मदत केली. अपघाताची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली असून PSI Chavan तपास करत आहेत. घातपात, अपघात आणि गुन्हे विश्वातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ChangbhalaNews.